हर हर महादेव, हर हर महादेव.
कधी कधी आयुष्यात काही ठिकाणं फक्त पाहण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात, आत्म्यानं जाणण्यासाठी असतात. अशाच अनुभवाचं नाव आहे श्री Amruteshwar mandir. रतनवाडीच्या निसर्गरम्य कुशीत वसलेलं हे एक हजार दोनशे वर्ष जुनं शिवधाम, याचं सौंदर्य शब्दात सांगणं अशक्य आणि अनुभवणं अनिवार्य.
पूर्वेकडून.
म्हणजे बघा, मारवायला तो उडीवर पडतो
अष्टरावक वास्तुकलेत बांधलेलं हे मंदिर आजही तितकंच भव्य,
बरोबर.
सनसेट याला.
ओके.
हां, आणि तिकडून उगावलं तरी हां,
तितकंच दिव्य आणि तितकंच शांत.
सूर्योदयाला पण पडतं,
प्रत्येक दगडात,
दोन्ही गोष्टी.
दोन्ही पण गोष्टी.
हां, दोन्ही कुंडी चालतं हे मंदिर दोन्ही बाजू पण इकडे म्हणजे कलाकृती जास्त आहे माणसात आणि तिकडं कमी आहे.
प्रत्येक शिल्पात भक्ती, कला आणि अध्यात्माचं अवर्णनीय संगम लपलेला आहे. इथे आलो की मन बोलतं, वेग कमी कर, क्षण थांबव, श्वास खोल घे आणि या निसर्गात स्वतःला हरवून टाक. इथे प्रार्थना शब्दांनी होत नाही, होते ती भावनेने, शांततेने आणि अखंड श्रद्धेने. काळ कितीही बदलला, परंपरा, संस्कृती आणि भक्ती अजूनही इथे शाश्वत उभी आहे. एकदा तरी मनापासून या, श्री Amruteshwar तुम्हाला बोलावतोय. लवकरच आपल्या चॅनल vinodworldवर येत आहे आपल्या भेटीला. हर हर महादेव.